आणि कसं होतं की मुलांना पण एक एक पीस हातात पकडून खाता येतं. तर म्हणलं की आता थोडेसे छान स्टाईल करावे केस. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज खूप छान असं वातावरण आहे बाहेर, म्हणजे वेदर is beautiful, कारण की जास्त पण एकदम गरम गरम नाहीये, पण सनशाईन आहे, सनी डे आहे, तर खूप छान वाटतंय. Without jacket you can go outside, तर छान वाटतं. म्हणून मी म्हणलं की संधीचा फायदा घ्यावा आणि गार्डनिंगचं जेवढं काही काम आहे ते कम्प्लीट करावं, कारण की तुम्हाला माहीतच आहे फ्रंट यार्ड आपण सगळं रिनोव्हेट केलेलं आहे आणि फ्रंट यार्डमध्ये खूप वेगळी वेगळी झाडं लावलेली आहेत आणि अजून काही लावायची आहेत, पण तरी पण मोस्टली सगळी या सीझनमध्ये जेवढी लावायची आहेत तर तेवढी लावून झालेली आहेत झाडं. आणि लवकरच फ्रंट यार्डची टूर सुद्धा तुम्हाला देणार आहे. एक एकदम सरप्राईज एलिमेंट आहे फ्रंट यार्डच्या टूरमध्ये, तो तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करण्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड आहे आणि I am pretty sure तुम्हाला सगळ्यांना पण खूप आवडणारच आहे. But that's that. मग सकाळी सगळं ते करून घेतलं, बागेचं काम वगैरे. आणि काय होतं, समर सीझन असतो ना त्यावेळेसच बागेचं काम खूप जास्त असतं, आणि आमचं तर फ्रंट यार्ड सुद्धा आहे, बॅकयार्ड सुद्धा आहे, तर त्यामुळे मॅक्सिमम वेळ आउटसाइड जातो, म्हणजे घराच्या बाहेर, कारण की दोन्हीकडचं सगळं मेंटेन करत राहावं लागतं. आणि आम्ही ज्या सोसायटीमध्ये राहतो ना त्या सोसायटीचे काही रूल्स आहेत, तर ते तुम्हाला फॉलो करायला लागतात. तर तुमचं जे फ्रंट यार्ड असतं, बॅकयार्डचं एवढं नाही, पण फ्रंट यार्ड जे आहे ना ते दर महिन्याला ते लोक चेक करतात. जे कुणाच्या फ्रंट यार्डमध्ये काही काम करायचं असेल तर, कुणाच्या फ्रंट यार्डमध्ये जर का जास्तच गवत वाढलं असेल तर ते नोटीस देतात आणि मग तुम्हाला एक तर फाईन पण भरायला लागू शकतो किंवा मग तुम्हाला ते ग्रास वगैरे कट करावं लागतं, जे काही असेल ते. पण मग तेच आहे, फाईन वगैरे बसण्यापेक्षा it's better की वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी केलेल्या. सियाना शौर्य तर सकाळी स्कूलला गेलेले आहेत आणि आता समर व्हेकेशन्स पण काही दिवसांनी स्टार्ट होणार आहेत, तर त्यांच्या स्कूलमध्ये खूप जास्त काय काय वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटीज सध्या चालू आहेत, तर ते खूप एन्जॉय करतात स्कूलमध्ये सध्या. आणि चेतनचं नेहमीप्रमाणे ऑफिस, चेतन आता वर्क फ्रॉम होम नाहीच आहे. बाकी आज माझं घर वगैरे सगळं आवरून झालेलं आहे आणि त्यामुळं मग माझा आवरायला थोडासा उशीर झाला, पण आज सगळी कामं झाली आहेत. इव्हन किचनचं सुद्धा सगळं काम झालेलं आहे. थोडीफार भांडी वगैरे शिल्लक आहेत जी की मला डिशवॉशरमध्ये लावून घ्यायची आहेत, तर तेवढं काम आता मी करून घेणार. म्हटलं काही एक दोन भांडी आहेत ती पटकन डिशवॉशरला लावून टाकावी. ऑलरेडी डिशवॉशरला भांडी लावली आहेत, थोडीशी शिल्लक आहेत तर ती लावून टाकते.
तर हे जे तुम्हाला दिसतंय ना ते आहे कांद्याच्या साली, म्हणजे ओला पार्ट अजिबात नाही घ्यायचा, फक्त ज्या पूर्ण ड्राय झालेल्या साली असतात तर त्या कांद्याच्या साली आणि एका लिंबाचं साल आहे हे, म्हणजे हा लिंबू पूर्ण यूज करून झाल्यावरती फक्त साल असतात तो आहे. तर हे मी आता 1-2 दिवस असंच पाण्यामध्ये ठेवणार आणि त्यानंतर हे पाणी झाडाला घालणार. तर माझं साईड बाय साईड हे सगळ्या गोष्टी चालू असतात. मोस्टली मी बनाना पील जे असतात ना, म्हणजे केळ्याची सालं, तर ते सुद्धा मी पाण्यामध्ये ठेवते एखाद 2 दिवस आणि त्यानंतर ते जे पाणी आहे म्हणजे साली फेकून द्यायच्या आणि फक्त जे पाणी आहे ते झाडांना घालायचं, खूप चांगलं असतं. गुलाबाच्या झाडांना मी मोस्टली ते पाणी देते कारण की त्यांनी फुलं खूप छान येतात. खूप जणांचा प्रश्न असतो, स्नेहा तुझ्या घरी खूप छान गुलाबाची झाडं आहेत आणि एवढी फुलं कशी काय येतात? तर बाकीच्या पण गोष्टी आहेतच, of course weather, regular watering, पण त्यातल्या त्यात मोस्टली बनाना वॉटर तर ते पण देते. पण बाहेरचं पण आजचं वेदर कसं आहे हे तुमच्या सगळ्यांसोबत सुद्धा शेअर करते मी. चला बॅकयार्डमध्ये. तर आज असं मस्त वेदर आहे, खूप छान वाटतंय. हे जे आहे ना हे मी वाळत ठेवलं होतं. हे आमच्या जे फरशी पुसायचं आहे ना, व्हॅक्यूम क्लीनर नाही म्हणता येणार, पण फरशी पुसायचं जे मशीन आहे तर त्याचे ते पार्ट्स आहेत. कालच मी फरशी वगैरे सगळं पुसून घेतलं, तर त्याचे सगळे पार्ट्स ते वॉश करून वाळण्यासाठी ठेवलेत. कडक ऊन पडले आज, एकदम व्यवस्थित वाळलेत. आणि आपली जे व्हेजिटेबल गार्डन आहे ते पण छान ग्रो करतं इथे मागे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट मध्यंतरी मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलं होतं, ते म्हणजे की मी लावली होती मेथी आणि कोथिंबीर आणि तुम्हाला सगळ्यांना मी विचारलं होतं की कुठे ठेवली पाहिजे, म्हणजे सावलीत ठेवू की उन्हात ठेवू, तर खूप जणांनी त्या दिवशी सजेशन दिले होते मला. आणि बघा आता मेथी आलेली आहे, तर अशी मेथी आली आहे. आता मला हे पण कमेंट करून सांगा की ही मेथी कधी कट करायला पाहिजे ते, कारण की हा माझा पहिलाच प्रयत्न आहे मेथी घरी लावण्याचा. आणि त्याचबरोबर थोडी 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 कोथिंबीर पण उगवलेली आहे, हे बघा. तर अशी कोथिंबीर आता उगवती, अजून पाणी घालते मी. माझ्या इतर सगळ्या घरातल्या गोष्टी आवरून झाल्या आणि आज ना हेअर वॉश केला होता, तर त्यामुळे केस आत्ता पूर्ण छान ड्राय झालेले आहेत. तर म्हणलं की आता थोडेसे छान स्टाईल करावे केस, कारण की मला ना फोटो काढायला जायचा आहे, म्हणजे आपला पासपोर्ट साईज फोटो असतो ना तसा.
तर संध्याकाळी जाईन कदाचित किंवा मग उद्या सकाळी. पण म्हटलं की आज हेअर वॉश केलेले आहेत आणि फ्रेश एकदम आत्ता जस्ट आजच केलेत हेअर वॉश, तर आत्ता स्टाईल करून घेते. म्हणजे कसं की जेव्हा पण फोटो काढायला जाईन तेव्हा मग लगेच जाता येईल. कधी पण जेव्हा सियानाला स्कूलमधनं आणायचं आहे किंवा शौर्यला स्कूलमधनं आणायचं आहे तर येता जाता माझं ते एक काम होऊन जाईल. सो म्हणून म्हणलं की आता थोडंसं हेअरस्टाईल करून घेऊया आणि तुमच्याबरोबर पण शेअर करूया की मी हेअरस्टाईल म्हणजे एक्झॅक्टली काय करते ते. तर मोस्टली ना मला थोडेसे स्ट्रेटच केस आवडतात, कारण की जेव्हा आपण कर्ली वगैरे करतो तर काहीतरी स्पेशल ऑकेजनला वगैरे असं मी करते, पण ते पण खूप रेअरली. माझे ऑलरेडी तसे स्ट्रेटच आहेत असं म्हणू शकतो, फार नाही म्हणजे वेवी म्हणू शकतो. तर पहिले मी पार्टिशन करते आणि हे जे केस आहेत ते पार्टिशन केलेले इथे क्लिपनी इथे सिक्युअर करून घेते. आणि असं फार काही म्हणजे सिस्टमॅटिक असं काही करत नाही, जनरलच पार्टिशन करते आणि त्यानंतर फक्त आणि स्ट्रेटनर जस्ट असा फिरवते. जेव्हा हेअर वॉश केले ना त्याच वेळेस मी हीट प्रोटेक्टंट स्प्रे पण यूज केला होता हेअर ड्राय होण्याच्या आधीच, जेव्हा केस वेट होते त्याच वेळेस. तर बस थोडंसं असं हेअर स्ट्रेटनर फिरवलं की माझे केस एकदम स्ट्रेट होऊन जातात. आणि म्हणजे आपण सलॉनमध्ये जसं स्ट्रेटनिंग वगैरे करून घेतो आणि एकदम ते पिन स्ट्रेट हेअर होतात, तर तसे मला आवडत नाही. मला नॅचरलच लुक आवडतो केसांचा. सो मी असं प्रत्येक केस असं स्ट्रेट करत बसत नाही, जनरल थोडं थोडं बंच ऑफ हेअर घेते आणि स्ट्रेट करते. आता तुम्हाला फरक जाणवत असेल, इकडचे केस थोडेसे स्ट्रेट केल्यावरती कसे दिसतात आणि इकडचे केस कसे दिसतात ते. तर हे तर खूप जास्त वेवी आहेत माझे केस. हे पुढचे जे आहेत ते थोडेसे स्ट्रेटच आहेत. तर आता मी बऱ्यापैकी हेअर माझे स्ट्रेट करून घेतलेले आहेत आणि हे जे पुढचे हेअर असतात म्हणजे फेस फ्रेम असतो आपला, तर ते केस जे आहेत ते मला थोडेसे म्हणजे मागच्या साईडला जातील असे, नाहीतर ते असे एकदम तोंडावरती येतात. तर म्हणून फक्त इथून तुम्हाला एक असा ट्रायंगल घ्यायचा आहे आणि हे जे असे केस आहेत तर हे एवढेच केस तुम्हाला असे रोटेट करून फक्त क्विकली रन डाऊन करायची आहे आयर्न. आणि जास्त वेळ तिथे पकडलं तर केसाला खूप वेगळंच वळण होईल, तर एकदम फास्ट करून घ्यायचं आहे तुम्हाला. सो असे मी जनरली माझे केस सेट करते. तर I hope की तुम्हाला ह्याच्यातून आयडिया आली असेल. आणि मला माहिती आहे खूप जण विचारतील की कुठलं टूल यूज करतेस तू, म्हणजे कुठली स्ट्रेटनिंग आयर्न यूज करतेस तू. तर इथे तुम्हाला दिसत असेल या ब्रँडचं जे नाव आहे तर ते आहे ची.
CHI असं नाव आहे, इथे दिसत असेल तुम्हाला. आणि मी जेव्हा भारतामध्ये राहायचे तर त्यावेळेस सुद्धा माझ्याकडे स्ट्रेटनिंग आयर्न होती. तर त्यावेळेस मी फिलिप्सची स्ट्रेटनिंग आयर्न यूज करायचे. जर मला त्या स्ट्रेटनिंग आयर्नची लिंक मिळाली तर मी ती पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन आणि जर का चीची पण मिळाली तरीसुद्धा मी देईन. ही मी कॉस्कोमधनं घेतली आहे. तेवढे खूप वर्ष झाले, 10 वर्ष झाले असतील. कारण की जे भारतातले प्लग्स असतात ते इथे चालत नाहीत आणि इथले जे असतात ते भारतात चालत नाहीत, त्यामुळे मी तिकडची तिकडेच ठेवली. ती फिलिप्सची आहे, तर त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईन तुमच्या सगळ्यांसाठी. तर जसं मी तुम्हाला म्हणलं, मला जायचं आहे पासपोर्ट साईज फोटो काढण्यासाठी. मग आवरून वगैरे घेतलं आणि म्हणलं की थोड्या वेळाने जाते, कारण की जेव्हा सियाना शौर्याला आणायची टाईम होईल त्याच वेळेस, म्हणजे थोडंसं आधी घेऊन येईन त्यांना, नाही तर मग डबल डबल गाडी काढावी लागते आणि मग जावं लागतं. सो आता मी काय करेन की जाईन, पहिले फोटो काढेन आणि मग त्यानंतर सियानाला पिकअप करेन आणि मग घरी येईन. तर इथे ना पासपोर्ट साईज जर का फोटो काढायचा असेल तर जावं लागतं, जसं UPS किंवा पोस्टल सर्व्हिसेस किंवा अशा ठिकाणी जाऊ शकतो. तर आमच्या घराच्या जवळ एक आहे तिथे, I think ते आहे USPS, I am not sure. तिथे गेल्यावर मी तुमच्याबरोबर <laughs> शेअर करेनच. USPS आहे बहुतेक तरी. तर तिथे म्हणजे ते पोस्टल सर्व्हिसेस आहे, म्हणजे जसं आपल्याकडे कुरिअर सर्व्हिस वगैरे असतात ना, तर सेम तसं. तर त्या तिथे जाऊन फोटो काढून घेणार मी आता. ते प्रिंट वगैरे सगळंच काढून देणार. गाडी आता स्टार्ट करते, नाही तर काय होतं, ब्लूटूथनी कनेक्ट झाली कारमध्ये मोबाईल की ऑडिओ चेंज होतो आणि वेगळाच आवाज येतो. सो म्हणून गाडी बंद असताना पहिले video करून घेतला आणि मग नंतर आता निघते. सॉरी, मी मगाशी म्हणलं ना USPS, पण आपल्याला जायचं पोस्टल अनेक्समध्ये आणि इथे सगळ्या पोस्टल सर्व्हिसेस वगैरे असतं.
Yeah. And yeah, just both ears have to show it completely.
No.
A little bit more.
इथे ते माझा फोटो काढून देत होते आणि जस्ट असा सेटअप असतो त्यांचा, म्हणजे असा स्टुडिओ वगैरे काही नसतं. मागच्या बाजूला एक पांढरा पडदा असतो, तो पण हवा तेव्हा ते खाली ओढतात, नको तेव्हा ते वरती परत गुंडाळला जातो तो पडदा. तर इथे फोटो वगैरे काढून घेतला आणि मागे माझं लक्ष गेलं, भरपूर साऱ्या इंडियन वस्तू होत्या तिथे विकायला, बटवा, बॅग्स वगैरे तुम्हाला दिसत असेल. तर खूप भारी वाटलं मला आणि प्राइजेस पण ठीकठाकच होत्या. इथे परत एकदा मी हेअर क्लचर वगैरे लावून घेतला आणि त्यानंतर बॅग, गाडीची किल्ली, सगळ्या गोष्टी ताब्यात घेतल्या.
जस्ट मी घरी आले आणि येताना सियाना शौर्यला पण घेऊन आले. सुश्रुत तिथे डायनिंग टेबलवर काहीतरी खाणं चालू आहे, पण म्हटलं तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावं की माझे पासपोर्ट साईज फोटो कसे आलेत ते. तिथे एक 5 मिनिटं थांबले होते मी आणि मग लगेचच दिले त्यांनी. सीयू पण आली. सीयू हाय कर सगळ्यांना.
Hi.
<laughs> आणि माझे पासपोर्ट साईज फोटो असे आलेत. चांगले आलाय.
Yeah.
Passport size photo कधीच एवढे म्हणजे असे चांगले येतच नाहीत का, तर विचित्रच येतात.
कारण की ते एक्सप्रेशनलेस असतात ना.
एक्सप्रेशन लेस पण असतात आणि त्याच्यामध्ये फक्त चेहराच दिसतो ना मोस्टली, त्यामुळं असे काहीतरी वेगळेच येतात.
हो.
पण ठीकच आलेत मी म्हणेन.
Why does it look like you're smiling?
They told me not to smile. आणि काय झालं माहितीये, तर पहिल्यांदा फोटो काढला वगैरे त्यांनी आणि आज मी टिकली लावली होती. तर जेव्हा त्यांनी प्रिंट काढायला घेतलं फोटो, तर ते म्हणाले there is something on your forehead red colour. तर मग मी म्हणलं की राहू देत का काय करू, म्हणजे चालतं की नाही इथे. चेतन इथे बसलेत तर त्यांना पण सांगते, कारण की ते नव्हते माझ्याबरोबर ना, मग मला माहिती नव्हतं.
चालतं ना.
मग तो माणूस म्हणला मला पण माहिती नाहीये, बट सेफर साईड तुम्ही विदाऊट हे काढा, म्हणजे रिजेक्शन वगैरे काही येणार नाही, म्हणजे जे कुठलं काम आहे त्याच्यासाठी. तर हे तर चेतनच्या ऑफिसमध्ये द्यायचे आहेत, पण म्हणलं ठीकच आहे, परत काढतो म्हणतोय तर काढू दे, म्हणून मग मी टिकली तिथे काढली आणि मग परत फोटो काढून घेतला. तर असं झालं, त्यामुळे या फोटोमध्ये टिकली नाहीये. ह्याच्या आधी जो फोटो काढला होता त्याच्यामध्ये टिकली होती. कसा आलाय चिटू माझा फोटो?
Me?
<laughs> तर आता झालेली आहे सिया शौर्यच्या डिनरची टायमिंग. तर खूपदा मला प्रश्न येतात की तू काय देतेस डिनरला, किंवा म्हणजे इन जनरल मुलं काय काय खातात त्याचे आयडियाज देत जा, म्हणजे आम्हाला पण तसं आमच्या मुलांसाठी करता येईल. तर म्हणून म्हटलं की आजची जी रेसिपी आहे सियाना शौर्यच्या डिनरसाठीची, तर ती तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे हे टॉर्टियाज मिळतात america मध्ये. हे आहेत ते फ्लॉवर टॉर्टियाज आहेत. सो मोस्टली ते पोळी भाजी किंवा वरण भात किंवा असंच खातात, पण जेव्हा केव्हा आपण पास्ता देतो किंवा पिझ्झा खूप रेअरली असतो म्हणा, पण पास्ता मोस्टली आम्ही देतो त्यांना, कारण की मी मल्टीग्रेन पास्ता आणते. त्यानंतर कधी कधी नूडल्स बनवते, मग कधी कधी हे बनवते मी कसिदिया. तर म्हटलं आज कसिदिया बनवते तर तुमच्या सगळ्यांबरोबर ही रेसिपी शेअर करावी. तर आपल्याला लागणार आहे 2 कसिदिया आणि हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे वॉर्म करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना तुम्ही पाहिजे त्या गोष्टी ऍड करू शकता, म्हणजे व्हेजिटेबल्स ऍड करू शकता, चिकन वगैरे ऍड करू शकता, आणि कॉर्न पण खूप छान लागतं ह्याच्यामध्ये. कॉर्न कसिडिया पण खूप छान लागतात. पण आज मी ना सियाना शौर्यासाठी एकदम प्लेन कसिडिया बनवते, चीजवाले. तर हे आहे चीज, मेक्सिकन स्टाईल चीज आहे हे, आणि 4 चीज एकत्र केलेले असतात ह्याच्यामध्ये. तर आता गरम झाल्यावरती आपल्याला चीज घालून घ्यायचंय.
आणि मुलांना चीज खूप आवडतं आणि चीज खाणं खूप चांगली गोष्ट आहे, कारण की त्याच्यामध्ये खूप जास्त प्रोटीन असतं. सो त्यामुळं मुलांना जेव्हा केव्हा चीज खायचे मी चीज खायला देते त्यांना. फक्त एवढंच बघायचं की आपण कुठल्या क्वालिटीचं चीज खातोय. मोस्टली जर तुम्हाला पॉसिबल असेल तर ऑर्गॅनिक चीज खायचं ट्राय करायचं, ऑर्गॅनिक मिल्कपासनं बनवलेलं चीज. त्याच्यावरती आता मी हा दुसरा कोसिडिया ठेवणार आहे आणि आता हे सगळं आपल्याला फ्लिप करायचं आहे. आणि जसंही फ्लिप करणार तसं हे सगळं चीज जे आहे ते मेल्ट होऊन जाणार आणि मग तुम्ही मग पिझ्झा सारखं कट करू शकता. तर इथे ऑलरेडी एक बनवून ठेवलेलं आहे मी आणि सियाना शौर्य ऑलरेडी खात आहेत, त्यांचं डिनर चालूच आहे. पण म्हटलं की आता मी एक्स्ट्राचं बनवते तर तुमच्याबरोबर शेअर करते. सो गॅस बारीक केला आहे, इकडे मी दाखवते तुम्हाला. तर असं कट करू शकतो आपण पिझ्झासारखं, सेम टू सेम. आणि कसं होतं की मुलांना पण एक एक पीस हातात पकडून खाता येतं. तर तुम्ही आपली जी पोळी आहे ती पोळी पण अशीच करून देऊ शकता, ते पण खूप छान लागतं. मी सियाना शौर्याला ते सुद्धा दिलेलं आहे. साधी आपली पोळी करायची आणि त्याच्यामध्ये असं चीज घालायचं आणि कसिदिया म्हणून देऊ शकतो आपण मुलांना. सो म्हणलं आजच्या व्हिडिओमध्ये ही छानशी अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. आणि आज सकाळपासूनचं माझं रुटीन तर मी शेअर केलंच आहे. I hope तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी बघायला आवडल्या असतील. आणि जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला सोमवारी सकाळी 10:30 वाजता एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.